मित्रांनो, आपण एक आज out of the topic video आपण छोटासा घेऊन आलेलो आहोत. तर जे मी तुम्हाला दाखवलं की दुबई मार्केट आहे, ओमान आहे, इराण आहे, लगभग सगळे मार्केट्स. पण दुबई आणि ओमानमध्ये मित्रांनो, जिथे आपलं सगळ्यात जास्त काम चालतं, कतार कुवैतलाही चालतं, ह्यांच्या मार्केट्स आणि स्टोरेजमध्ये ना भरपूर डिफरन्स असतात. म्हणजे लगभग पकडा अर्धा एक एक किलोमीटर, जे आपण आत्ता आपल्या कोल्ड स्टोरेजवरनं माल जेव्हा तिथे घेऊन जातो, अप अँड डाऊन करावं लागतं. मग त्यासाठी इथले लोक काय वापरतात, तर इलेक्ट्रिक गाड्या वापरतात, कारण की यांचे रस्ते एकदम प्लेन आहेत आणि जबरदस्त आहे. तर ही आहे ई बाईक, जे की इथनं बेसिकली स्टोअरवरनं आम्ही शॉपला जायला वापरतो किंवा संध्याकाळी जे काही कलेक्शन्स असतात तेव्हा मुलं वापरतात. तर ही आहे छोटीशी बाईक, जे की 2-3 तास चार्जमध्ये लगभग 10-12 किलोमीटर देते बेसिकली. सो जबरदस्त पडते, टाईमही भरपूर वाचतो. सो तुम्हाला एक मी छोटंसं इथे दाखवतो व्हिडिओ. इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला नॉर्मल चावी ऑन करायची आहे. ही चावी ऑन केल्यावर जस्ट तुम्हाला बटन दाबून ठेवायचं आहे. ओके, इथे तुम्हाला दिसेल हा पहिला गिअर आहे, म्हणजे नॉर्मल पिकअप. सेकंड गिअर आहे, त्याच्याचबरोबर थर्ड गिअर आहे, म्हणजे ट्रिमेंडस पिकअप. स्पीड जास्त नाही, साधारण एक पकडा 40-50चा लगभग स्पीड असतो. त्याच्याचबरोबर ह्याला हॉर्न आहे, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे आणि मेन म्हणजे ह्याला हेडलाईट्स देखील आहे, जे तुम्ही बघू शकता. सो रात्री देखील तुम्ही चालवू शकता. तर जस्ट एक छोटासा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवेल की ही गाडी चालते कशी काय. ओके, सीटिंग आहे त्याच्यात, स्टँडिंग पण येतं तुम्हाला, ब्रेक्स वगैरे पण आहे. सो जबरदस्त गाडी आहे आणि नक्कीच I think ही तुम्हाला देखील आवडेल. सो नॉर्मल हिचं जे रेस आहे, इथे रेस नसतं, ह्याला वर रेस असतं. इथे तुम्ही बघू शकता. जस्ट तुम्हाला हे प्रेस करायचं आणि गाडी मूव्ह ऑन होईल. सो तुम्ही बघू शकता. ओके, तर तुम्ही बघितलं असेल की किती पटकन स्पीड पकडली. सिमिलर आता पहिला गेअर, दुसरा गेअर, तिसरा गेअर आणि जबरदस्त ही सायकल आहे अशी. तर जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला ही इंडियामध्ये देखील इम्पोर्ट करायची आहे, त्यासाठी पण आपला रस्ता नीट पाहिजे, सरफेस नीट पाहिजे किंवा ॲटलिस्ट तुमचा बंगला पाहिजे, तर ही तुम्ही इम्पोर्ट देखील करू शकता. हार्डली जर इथल्या करन्सीमध्ये बघितली, म्हणजे गल्फच्या कंट्रीमध्ये जर ह्याच्या करन्सी प्राईस वाईज जर बघितली, तर लगभग ही पकडा तुम्हाला हार्डली एक 15-20 हजारापासून ते 30-40 हजारापर्यंत पडते आणि ही तुम्ही इंडियामध्ये सिंगल सायकल देखील इम्पोर्ट करू शकता. तर हे जस्ट एक होतं आउट ऑफ the syllabus नॉलेजसाठी होतं. जर अशाच वेगवेगळ्या टॉपिकवर तुम्हाला जर काही माहिती पाहिजे, नॉलेज पाहिजे, तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा. जिथे जिथे आमचं काम आहे तिथे तुम्हाला ॲक्च्युअल गोष्टी आम्ही सांगू, कारण की आपण स्वतः एक्सपोर्टर इम्पोर्टर आहोत, जे तुम्हाला घडवून देतो तुमचा बिझनेस, ना की कोणते मोटिवेशनल स्पीकर. तर अशाच नवीन अपडेट्स आणि नॉलेजेबल गोष्टींसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर तुमचा व्यवसाय आमच्याबरोबर जोडून सुरुवात करा. धन्यवाद.